समोर ज्याच्या दमाखताचा अंदाज पुऱ्या महाराष्ट्राला लागलाय, मुंबईकडून महाराष्ट्र केसरीचं नेतृत्व करणारा समीर शेख खडकी. करा की टाळ्या, गरीबाचं पोरगा.
अतिशय चांगली कुस्ती लागली.
अतिशय तगडी कुस्ती, खतरों के दो खिलाडी.
ही दोन पोरं महाराष्ट्रातल्या कुणाला बी खेळा तयार आहेत. आम्हाला त्यांनी हरवू दे, फक्त आम्हाला पैलवान व्हायचं. निधड्या छातीची पोरं आहेत, अशी पोरं आम्हाला जास्त आवडते. पडू दे, पडल्या बगर प्रगती नाही. झाडा चढा गेलं तर पडतंय, पायऱ्या करावं लागतं, त्या दुसरा डाफा धरावा लागतोय. तेच बघा आता.
शाबास!
हो हो हो.
हो हो. तगडी कुस्ती आहे आणि त्याच तोला मोलाचे पंच आहे.
बाहेर न बोलू नका. महान मल्ल सर्जीराव दाजी चौरे आहेत. हो हो.
वाहेगुरु, वाहेगुरु, वाहेगुरु.
हो.
जुगु जुगु जाओ मेरी जान, ये तो भारत की शान है.
आणि रविराज चव्हाण त्याचं नाव आहे.
अरे ह्याला लागले, ह्याला लागले, ह्याला बी धीर द्या जरा.
बरोबर.
शवा.
कुस्ती खेळ आहे, दोन लढणार एक पडणार एक पाडणार.